सातपूर परिसरातील मानाचा गणपती म्हणून संबोधले जाणारा, नवसाला पावणारा मित्रमंडळ यावर्षी पण भव्य असे धार्मिक कार्यक्रम घेऊन मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे व आयोजक धीरजभाऊ शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर राजा गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. त्यांनी 3 दिवस श्री शिवपुराण कथा श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या अमृतवाणीतून संपन्न झाला आहे. धार्मिक कार्यक्रम करत असताना तरुण पिढी समाजाचा एक आधारस्तंभ आहे. यासाठी तरुण पिढीला मार्गदर्शन करण्यासाठी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम राबवण्यासाठी राजाभाऊ खताळे व धीरजभाऊ शेळके यांनी तरुण पिढीला पारदर्शक कार्यक्रमासाठी सातपूर पोलीस स्टेशन, ठाणे, नाशिक शहर यांच्या विशेष सहकार्याने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम अंतर्गत अंमली पदार्थ प्रतिकात्मक होळी दहन करण्याचा कार्यक्रम श्री गणेश उत्सवानिमित्त करण्यात आला. यावेळी सुशीला कोल्हे मॅडम, अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, नाशिक शहर कार्यक्रमाचे अध्यक्ष सातपूर पोलीस स्टेशन PI Ranjit Nalawade sir यांनी तरुण पिढीला व वयोगट 12 ते 16 हे नशेच्या कसे आहारी जातात व पालकांनी आपल्या पाल्याबद्दल काय बघितले पाहिजे याची संदर्भातील परिपूर्ण मार्गदर्शन श्री नलावडे सर आणि सुशील कोल्हे मॅडम यांनी दिले. ज्येष्ठ पत्रकार, लोकमतचे वार्ताहर गोकुळजी सोनवणे यांनी तरुण पिढी नशेच्या आहारी कशी गेली, त्याबद्दल पालकांनी आपल्या मुलांबद्दल काय काळजी घ्यावी याबद्दल सुरेख असे मार्गदर्शन केले. डॉक्टर अंधारे सर यांनी नशा केलेले शरीर काय त्रास होतो, त्याच्या पुढे कशात रूपांतर होतं याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळेस केलेले तर परिसरातील तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता व महिला भगिनी व उपस्थित होते. यावेळी सर्व जनतेला अंमली पदार्थापासून दूर राहण्यासाठी शपथ देण्यात आली. यावेळेस प्रमुख पाहुणे सुशीला कोल्हे मॅडम यांनी अंमली पदार्थ विरोधक पथक, नाशिक गुन्हे शाखा API Sachin Chaudhari, Satpur police स्टेशनचे API Ranjit Nalawade sir, Dnyaneshwar Bhandare, Vilas Gite, Sushil Lohare, Bhagwan Shinde, Bilva Bhairav हे पोलीस अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. मंडळाचे पदाधिकारी व मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे आणि आयोजक धीरजभाऊ शेळके या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. ते दलावडे दिले.
त्याचबरोबर समाजाचा विकास करून घ्यावा. आपले हे अंमली पदार्थ विरोधी पथक अतिशय कार्य त्यांनी काम करत आहेत आणि ह्या अंमली पदार्थाचा जेवढा लवकरात लवकर आळा घालता येईल ह्या दृष्टीने आपण नागरिक म्हणून सर्वांनी काळजी घेणं गरजेचंच आहे. त्याचबरोबर आपण आपल्या शरीरातील ज्या मेंदूचे विकार, त्याचबरोबर आपल्या यकृताचे विकार, हे सर्व होण्याचे कारण म्हणजे अंमली पदार्थ आहे. अंमली पदार्थापासून आपण स्वतः, आपल्या परिवाराला, आपल्या समाजाला आपण दूर ठेवावे हीच अपेक्षा बाळगतो आणि आलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे सर, या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी माननीय कोले मॅडम या मान्यवरांचं स्वागत करतो आणि हा कार्यक्रम आयोजित करणारे आपल्या मंडळाचे पदाधिकारी श्री राजाभाऊ खताळे साहेब, धीरजभाऊ शेळके साहेब, आत्ताच मार्गदर्शन करणारे डॉक्टर आणि मला सर्वांचे नावं माहीत नाही, आता आम्ही नवीन आहे या ठिकाणी. सर्वांचेच आभार की आम्ही ज्या उपक्रमाला आम्ही एक तुमच्याकडून प्रतिसाद अपेक्षित केला होता, तुम्ही खूप चांगला प्रतिसाद देऊन आणि हा कार्यक्रम घडवून आणत आहात.
कार्यक्रमानिमित्त आम्हाला बोलवलं याबद्दल मी सर्वस्व तुमचा आभारी आहे. मला सांगायची इच्छा अशी आहे की समाजामध्ये अंमली पदार्थांचा जो विळखा वाढला आहे त्याच्यामध्ये पालकांनी लक्ष देणं फार गरजेचं आहे. आपण शाळा पातळीवर सांगणं चुकीचं आहे, बट जे टीनेजर्स आहेत म्हणजे कॉलेजचे मुलं, त्यानंतर कॉलेजच्या मुलानंतर 20 ते साधारण 18 ते 22-25 वर्ष वयोगटातला जो वर्ग आहे यांना प्रबोधन होणं फार गरजेचं आहे. त्या ठिकाणी पालकांनी विशेष लक्ष द्यावं. आपण मुलांना कसं आहे.
नमस्कार. आपल्या सातपूरचा राजा या मंडळाने एक चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या उपक्रमाला खास करून एवढं सगळं बिझी शेड्यूलमध्ये असताना सुद्धा सगळीकडे बंदोबस्त ठेवण्यामध्ये व्यग्र असताना सुद्धा आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक नलावडे सर, सगळे त्याची टीम, भडांगे सर, चौधरी सर, हे सगळे या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला येऊन आपल्याला हितगुज साधणार आहे आपल्यासाठी. खरं तर ह्या सातपुडा राजा या मंडळाने जेव्हा गणेशोत्सव सुरू केला, आपले धीरज भाऊ असतील, राजाभाऊ असेल, तर खऱ्या अर्थाने गणेशोत्सव काय असतो, पहिल्या वर्षापासून त्यांचे जे काही ध्येय धोरण आहेत ते अतिशय चांगले ध्येय धोरण आहेत. समाजाला काय लागतं हे ते देण्याचा प्रयत्न करतात. इथं महिला मंडळ आहे, सध्या अध्यात्माकडे खूप कल वाढलेला आहे, त्या उद्देशाने त्यांनी शिवपुराण या ठिकाणी ठेवलं.
त्यानंतर विविध स्पर्धा, पैठणीचा खेळ, त्यांचा जागरण गोंधळ, हे सगळं करत असताना त्यांना असं कुठेतरी वाटलं की नशामुक्तीसाठी सुद्धा आपण काहीतरी पाऊल उचलले पाहिजे आणि आपण सुद्धा तेवढ्या तत्परतेने त्यांना सहकार्य करून हा इथे कार्यक्रम घडवून आणला. खरं तर आपले डॉक्टरने सांगितलं की ड्रग्सचा काय परिणाम होतो, काय नुकसान होतं, त्यांनी खूप शॉर्टकटमध्ये सांगितलं. मगाशी चौधरी सरांनी पण सांगितलं की पालकांनी लक्ष द्यायला पाहिजे. ही गोष्ट खरी, कारण पोलिसांना खूप काम आहेत. त्यांचं हे कामच नाही की बाबा रे तुम्ही नशा करू नका म्हणून. हे काम पालकांचं आहे. पालकांनी थोडंसं लक्ष ठेवलं पाहिजे. घरात पालक लक्ष ठेवतात की आपलं मुलं काय करतात, तो कसा वागतो. प्रत्येक पाल्य हा घरात चांगलाच वागत असतो, पण तो जेव्हा शाळेत जातो, कॉलेजला जातो, त्या कोणत्या मित्रांबरोबर राहतो, तो काय करतो, याच्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही लक्ष दिलं तर आपला मुलगा कुठल्याही ड्रगच्या आहारी जाणार नाही आणि तो ड्रगच्या आहारी नाही गेला तर आपलीच मान उंचावणार आहे. उद्या ड्रगच्या आहारी गेला आणि कुठेतरी पोलिसांनी त्याला धरलं तर तुम्ही नलावडे सरांच्या पाय धरायची वेळ येईल त्यावेळेस की सर जाऊ द्या, चुकलं माझं. आणि तुम्हाला तर माहिती, पोलीस स्टेशनला तुम्ही गेल्यानंतर ते पहिले तुम्हाला म्हणतात, तुम्ही पालक आहे ना, तुम्ही काय झोपा काढता का, तुम्हाला काय अक्कल नाही का? म्हणजे तुमच्या अकला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला निघतात. तर आपल्या अक्कल निघायला नाही पाहिजे असं वाटत असेल तर आपण पालकांनी हाय त्या वेळेतच थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. इथं जेव्हा म्हटलंय की सांगायची गरज नाही, फक्त जरी वाचलं आपल्याला ड्रग्स पासून दूर राहा, आयुष्याला उज्ज्वल दिशा द्या, ड्रग्ज नाश, जीवनाचा विकास, नशामुक्त राहा, उज्ज्वल भविष्य घडवा. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी आता काळाची गरज निर्माण झालेली आहे.
सिवनेस कुठून येतोय किंवा आपण त्यांना जे खाऊचे वगैरे पैसे देतो ते मुलं कुठे वापरताय याची थोडीशी आपण सगळ्यांनी नक्की काळजी घेतली पाहिजे. यानंतर मी अंमली पदार्थ विरोधी जी पथक आहे त्याच्या ज्या आदरणीय PI आहे कोल्हे मॅडम यांना विनंती करेल की त्यांनी मार्गदर्शन करायचं आहे.
ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री PI Nalawade साहेब आणि हे सातपूर राजाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी आम्हाला आवर्जून बोलवलं, त्यांचे खूप खूप आभार. सर्वांना सांगायचं एकच आहे की सर्वांनी आपल्या आपल्या घरात अगोदर लक्ष द्या, नंतर आपण बाहेर बघणार. आणि आनंद होतो की सातपूर राजाने अगोदर त्यांच्या स्वतःपासून सुरुवात केलेली आहे, ते पण नशा करणार नाही आणि दुसऱ्याला पण करू देणार नाही. ह्यासाठी सर्वांचे खूप खूप आभार.
की आपल्या मुलांकडे लक्ष द्यावं, कारण की बाप दिवसभर बाहेर असतो, मुलं काय करतात त्यांना माहिती असतं. त्यांचा फक्त एवढाच उद्देश असतो की माझ्या घरी राहणारी माझी बायको, माझी मुलं व्यवस्थित पोटभर खावी, राहावी, आनंदात राहावी, ह्याच्यासाठी तो दिवसभर बाहेर फिरतो. पण आपण घरात राहणाऱ्या आपल्या आईचं कर्तव्य आहे की आपला मुलगा काय करतो, आपली मुलगी काय करते. आजकाल नशा फक्त मुलंच नाही करत, मुली पण करतात. आम्ही बघतो आता जे अंमली पदार्थाचे जे व्यापार आहे किंवा जे हे आहे त्याचं पुरवठा करणं किंवा विक्री करणं, नशा करणं, अगदी 9वी 10वीच्या मुलींपासून कॉलेजच्या मुलींपर्यंत घरकाम करणाऱ्या ज्या मुली आहेत त्या पण नशा करतात. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही सर्वांनी आम्हाला जर अशी कुठे नशा चालत असेल, विक्री करत असेल तर आम्हाला तुम्ही माहिती द्या, आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि आपण सर्वच नाशिकला नशामुक्त करू, अंमली पदार्थ मुक्त करू. सर्वांचे आभार.
गणपती बाप्पा. सातपूरचा राजाचे आधारस्तंभ आदरणीय धीरज भाऊ, अध्यक्ष राजेश भाऊ, त्याचबरोबर माझे सहकारी आदरणीय Kole madam, API Sachin, API Dnyaneshwar, माझा सर्व स्टाफ, उपस्थित सर्व मंडळाचे पदाधिकारी, या भागातले नागरिक. खूप चांगला विषय आहे. अँटी नार्कोटिक साठी शासन बऱ्याच गोष्टी करते. शासनालाच का वाटलं की आपण ह्या गोष्टी करायला पाहिजेत? कारण समाजामध्ये काही जेव्हा चुकीच्या गोष्टी अशा होतात की ज्यामुळे समाज बिघडतोय, आपली पिढी बिघडते, तेव्हा शासनाला इंटरव्हेन करावं लागले. इतक्या ह्या मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टी व्हायला लागल्या. शासनाने आता महाराष्ट्र राज्यस्तरावर अँटी नार्कोटिक टास्क फोर्स तयार करत आहे. त्यासाठी अगेन वेगळे IG दर्जापासून आणि API, PI आणि स्टाफ असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक युनिट तयार होणार आहे. त्याचबरोबर ऑलरेडीच आमच्याकडे नाशिक आयुक्तालयामध्ये अँटी नार्कोटिक सेल खूप चांगलं काम करत आहेत. मॅडमनी खूप चांगलं काम केलंय त्यांच्या कालावधीमध्ये. मला एवढं सांगायचं आहे की आपण टीनेजर्स म्हणजे बऱ्यापैकी सचिननी, डॉक्टर साहेबांनी, गोकुळभाऊंनी या गोष्टी कव्हर केल्या की आपण घरापासून सुरुवात करायची आहे. बेसिकली सायकोलॉजी बघा की जुन्या काळामध्ये जुने जे लोक बसलेत त्यांना माहिती आहे की त्यावेळी त्यांचा धाक होता की गल्लीमध्ये किंवा शाळेमध्ये जाणारा कुठलाही मुलगा आहे, पहिला व्यसन लागायचं तंबाखू म्हणायचं, बरोबर? मग ज्याचा धाक आहे त्यांना जर बघितलं की तंबाखू टाकली जायची, बरोबर, त्या व्यसनापासून थांबवलं जायचं. जसं ज्ञानेश्वरने सांगितलं की क्युरियोसिटी म्हणून बऱ्याच गोष्टी करण्याचा लोकांना असतं की करूया. किती टक्के असतात? एक 15% लोक असे असतात की आपण क्युरियोसिटी म्हणून काही गोष्टी करूया. त्या काळात असं व्हायचं की चला दारू प्यायची सुरुवात कुठून करायची, बरोबर? जुन्यापासून मी सुरू करतोय. तुम्हाला चांगलं माहिती आहे की ह्यासाठी की त्या काळामध्ये तंबाखू, दारू पिणे ही व्यसन अशी लागली जायची, कमी व्हायची त्या लोकांना. परंतु तेव्हा एकत्र कुटुंब पद्धती होती, घरामध्ये खूप सारे सदस्य असायचे, त्यांच्या लक्षात यायचं, तिथेच मार पडायचा.
आता असं आहे की त्या मुलांना मार पडला पाहिजे घरामध्ये, हे पुन्हा चालू करायला पाहिजे जुन्या काळासारखं, तर या सगळ्या गोष्टी आपण काउंटर करू शकतो. राजेश भाऊंनी सांगितलं आपला पॉकेट मनी कुठे जातोय, हे नक्की बघितलं पाहिजे प्रत्येकाने, आपला पॉकेट मनी कुठे जातोय. म्हणजे मुलांना पॉकेट मनीची आवश्यकता काय, माझं तर मत आहे गरजच नाही तुम्ही काय द्यायची. त्याचबरोबर कसं आहे, नैसर्गिकरित्या टीन एजला आल्यानंतर हार्मोनल चेंजेस होतात मुलांच्यात मुलींच्या मध्ये, त्याच्यामध्ये स्वातंत्र्याची भावना निर्माण होते की मी हे करायला पाहिजे, आई वडिलांचं नाही ऐकलं पाहिजे. मग सगळ्यात पहिला व्यक्ती कोण असतं, जवळचा मित्र आणि मैत्रीण. त्यामुळे आपलं एक काम आहे की त्याचा मित्र कोण आणि मैत्रीण कोण आहे हे फक्त तुम्ही बघायचं आहे. त्याचबरोबर आपला मुलगा मुलगी घरी येते, त्याचं बिहेवियर कसं आहे तुम्हाला एक्झॅक्टली कळतं. जुन्या काळात जसं म्हणायचे एखादा मुलगा मुलगी, मुलाला मुलगी आवडली किंवा मुलगीला मुलगा आवडला की त्यांच्यात बदल लगेच कळायचा, हा पण तुम्हाला बदल कळायला पाहिजे की मुलगा दारू पितो का सिगरेट फुंकतो. बरेच वेळेला आपण बघा, smoking is injurious to health, मूवीजमध्ये असू दे, सिरियलमध्ये असू दे, आता वेब सिरीजमध्ये असू दे, प्रत्येक ठिकाणी साधं सिगरेटच्या पाकिटावर पण गव्हर्नमेंटने कंपल्सरी केलं, चित्र लावले, तुम्ही बघितले की चित्र पण बघायला नको वाटतं. ते चित्र पाहून सुद्धा डॉक्टर साहेबांनी जसं सांगितलं की सगळ्यांना वाटतं की नाही सिगरेट पिलं पाहिजे. हार्टचा ज्यांना ज्यांना त्रास आहे, जे जे डॉक्टरकडे गेले, डॉक्टर काय विचारतात, स्मोकिंग करताय का? रिझन काय आहे की स्मोकिंग करताना आपण जे सिगरेट पितो त्याच्यामधले जे कंटेंट आहेत हे तुमचं ब्लड खराब करतात, आणि ब्लड खराब झाल्यामुळे म्हणजे त्या निकोटीनमुळे तुमच्या शरीरामध्ये त्या ब्लडमध्ये जेव्हा ते जातं, तुमच्या धमन्यांमध्ये त्याचा थर असतो आणि त्याचे दुष्परिणाम तुम्हाला माहिती आहे, हार्टचा प्रॉब्लेम आहे, लिव्हरचा प्रॉब्लेम आहे, किडनीचा प्रॉब्लेम आहे, हे प्रॉब्लेम्स असे तयार होतात. त्याच्या पुढचं व्हर्जन आलंय नार्कोटिक ड्रग्स, म्हणजे गांजापासून जे सुरू होतं ते सिंथेटिक ड्रग पर्यंत. मॅडमना आता त्या नार्कोटिक्सला किंवा नार्कोटिक्सच्या स्टाफला माहिती आहे की हे ड्रग्स तुम्ही घेतल्यानंतर अक्षरशः तुम्ही वाळलेलं एखादं झाड पाहिले तसं माणसाचं शरीर अक्षरशः आतून पोखरून काढतं. त्याच्यात जास्त आहारी गेलेला माणूस रिव्हर्स नाहीये. त्याच्यामध्ये आपण जसं म्हणतो की उपचार कितीही केले तरी त्याच्यामध्ये क्युअर काय होत नाही, जो जास्त नशेच्या आहारी जातो. आपण जसं म्हणतो शारीरिक, त्याचबरोबर सगळ्यात जास्त मानसिक आघात ह्या नार्कोटिक्स ड्रग घेतल्यामुळे होतो. की पहिला आघात तुमच्या बुद्धीवर, तुमच्या मानसिक परिस्थितीवर, तुमच्या विचारांवर, पहिला मेंदूवर परिणाम होतो. त्यानंतर शरीरामध्ये इतर जे महत्वाचे व्हायटल असे ऑर्गन्स आपले जे आहेत, लिव्हर आणि किडनी, हे डॅमेज करतात. आणि तुमचं मानसिक संतुलन बिघडल्यामुळे तुम्ही बघा बरेच वेळेला आपले हे जुने लोक आहेत, एखादा पहिला म्हणायचे की दारू पिऊन पडलाय बघा, किंवा आमच्याकडे लोक येतात ते नशा करून पडलाय बघा, की यासाठी की त्याच्यानंतर मानसिक संतुलन बिघडल्यामुळे समाजाला तो त्रास आहेच आहे, पहिला आई वडिलांना त्रास आहे. खूप सारे आई वडील आमच्याकडे येतात, आमच्याकडे तक्रार येतात की आमचा मुलगा दारू पिऊन घरी येतो, घरी आम्हाला त्रास देतो, साहेब काहीतरी करा.
त्याच्यापूर्वी मी ठाण्यामध्ये असताना नार्कोटिक्स, अँटी नार्कोटिक्सला मी होतो, तेव्हा तिथे पेरेंट्स यायचे आणि ते सांगायचे, साहेब आमचा मुलगा नशा करतो, त्याला रिहॅब स्टेशनला पाठवलं. रिहॅब सेंटर्स आहेत आपल्याकडे, त्या रिहॅब सेंटरला पाठवलं जायचं 3 महिने 4 महिने. बरेच जण त्याच ठिकाणी सगळे येणारे नशा करणारेच असायचे. पुन्हा त्यांचा गँग जमायचा, बाहेर पडल्यानंतर 4 महिने व्यवस्थित राहायचं, पुन्हा तेच करायचं, पुन्हा त्याला रिहॅबला पाठवायला लागायचं. आपल्या आई वडिलांचं तेवढंच काम आहे का? आपण मुलांना म्हणून म्हटलं टीन एज पासून म्हणजे 13, 14, 15, 16, 17, 18 पुढे प्रत्येक आपल्या घरातला जो मुलगा आहे किंवा तुम्हाला जे माहिती आहे तुमच्या परिसरातले, तुमच्या गल्लीतले, तुमच्या भागातले हे जे टीनेजर्स मुलं मुली आहेत त्यांच्याकडे तुम्ही सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, कारण आपली ही सगळ्यांची सार्वजनिक जबाबदारी झाली सध्या. आणि ह्या गोष्टी तुम्हाला यासाठी सांगतो की पहिला आता जसं यांनी सांगितलं की गुन्हेगारी किंवा टीनेजमधले मुलं हिनियस क्राईम्स करतायत, तर मुलांना असं वाटतं की 18 वर्षाच्या खाली काय होत नाही आम्हाला, परंतु तुमच्या नावावर तो गुन्हा असतो, तो काय पुसला जात नाही. तुम्हाला प्राथमिकदृष्ट्या अटक करणे, या गोष्टी करणे यासाठी भलेही कायदेशीरदृष्ट्या काही प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेतून तुम्हाला जावं लागतं आणि तो गुन्हा जेव्हा निष्पन्न होतो तेव्हा सजाही होते, तेव्हा जेलला जाणार आहे तो. त्यामुळे असं कोणी समजू नये की बाबा माझं वय 18 पेक्षा कमी आहे. शासनाकडे हे विचाराधीन आहे की आता ते 18चं वय कसं कमी करता येईल या गोष्टींसाठी, त्यामुळे तिथेही नंबर लागू शकतो जर कोणी तसं केलं प्रयत्न तर. दुसरं असं मी सांगेल की गुन्हेगारी कमी करण्यासाठी आम्ही जो काय प्रयत्न करतोय की राजेश भाऊंनी सांगितलं, आमचं एकच आहे, एकदा गुन्हा बघतो आम्ही कोण करतोय, सेकंड टाइम केला की त्याचं काय होतं हे ज्यांनी ज्यांनी सेकंड टाइम सातपूरमध्ये केले त्यांना विचारा ते कुठं आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला वाटत असेल 16 वर्षाचा आहे, 17 वर्षाचा करून बघतो, करून बघा आणि मग आम्ही दाखवतो आम्ही काय करतो, हे मी सगळ्यांना सार्वत्रिकदृष्ट्या सांगतो. कारण समाजामध्ये आपल्या सगळीकडे सोशल हार्मनी राहिली पाहिजे, समाजामध्ये शांतपणे आणि आनंदमय वातावरण झालं पाहिजे. आपण असे आनंदमय उत्सव साजरे करतोय ज्यामुळे ही वातावरण निर्मिती होते, तर सगळ्यांची जबाबदारी आहे. वर्गामध्ये 10-15 मुलं आगाऊ असतात, तसंच समाजामध्ये अशा चुकीच्या गोष्टी करणारे प्रमाण सुद्धा अशाच पद्धतीचं आहे. तर सगळ्यांना माझं एक आवाहन आहे की आपण सगळ्यांनी आपल्या घरामध्ये असू दे, आपल्या शेजारी असू दे, आपल्या गल्लीमध्ये असू दे, असा कोणी कन्झम्पशन करत असेल म्हणजे त्याचं नशाचं व्यसन करत असेल, ते घेत असेल, तर नक्की अशा मुलांचं माहिती द्या. आणि आता आम्ही कन्झम्पशनचे केसेस करायला पण चालू केले. बरेच वेळेला पेरेंट्स आमच्याकडे येतात, गोकुळ भाऊनी सांगितले की पोलीस स्टेशनला येतात, साहेब त्याचं नुकसान नको. तर आपल्या मुलाचं नुकसान होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर ही तुमची जबाबदारी आहे, ॲज वेल एज आमची जबाबदारी आहे. सो त्याला कसं प्रत्येकाने सरळ करायचं, कारण समाजातला प्रत्येक घटकातला प्रत्येक व्यक्ती हा एक समाजाचा घटक आहे आणि एक व्यक्ती मग कुटुंब, मग समाज, मग शहर, मग जिल्हा, राज्य करून आपलं राष्ट्र निर्माण होतंय. आणि आपल्याला सुदृढ राष्ट्र जर निर्माण करायचं असेल तर सगळ्यांनी आपल्या घरापासून त्या गोष्टीची सुरुवात करायला पाहिजे. आपण नेहमीच माणसाची मानसिकता आहे की वाईट गोष्टीकडे लवकर अप्रोच करतो. त्याला सांगितलं सकाळी 6 वाजता उठ, चला रनिंगला जाऊया, जॉगिंगला जाऊया, व्यायामाला जाऊया, तर तो येणार नाही.
परंतु एखादी चुकीची गोष्ट सांगा, चलाच पार्टी करूया, ठीक आहे, किती वाजता सांगा, एक तास अगोदरच तयार. तर जनरली वाईट गोष्टीकडे एखादी गोष्टी करू नको म्हटलं की माणूस तो विचार करायला लागतो, ही गोष्ट करायला पाहिजे.
पासून तर या कार्यक्रमाचं ते यश असेल. आम्ही सगळ्यांना विनंती करतो की आपण एक छोटीशी शपथ घेणार आहोत, त्यासाठी सगळ्यांनी जागेवरती उभं राहायचंय आणि गणरायाच्या साक्षीने शपथ घेतो की
मी या गणरायाच्या साक्षीने शपथ घेतो की
मी कधीही अंमली पदार्थांचे सेवन करणार नाही.
मी कधीही अंमली पदार्थांचे सेवन करणार नाही.
मी माझे आरोग्य,
मी माझे आरोग्य, माझे कुटुंब आणि माझे देश यांचा विचार करून
माझे कुटुंब आणि माझा देश यांचा विचार करून मी अंमली पदार्थांपासून
मी अंमली पदार्थांपासून सदैव दूर राहील.
सदैव दूर राहीन. मी माझ्या स्वतःचे मित्र,
मी माझे स्वतःचे मित्र, नातेवाईक आणि समाज यांना देखील
नातेवाईक आणि समाज यांना देखील अंमली पदार्थांच्या विळख्यातून
अंमली पदार्थांच्या विळख्यातून दूर राहण्याचा, दूर ठेवण्याचा प्रयत्न करीन.
दूर राहण्याचा, दूर ठेवण्याचा प्रयत्न करीन. एक जबाबदार नागरिक म्हणून
एक जबाबदार नागरिक म्हणून
व्यसनमुक्त भारत घडवण्यासाठी मी नेहमी कटिबद्ध राहीन.
व्यसनमुक्त भारत घडवण्यासाठी मी नेहमी कटिबद्ध.
भारत माता की वंदे. केवळ होळीचं दहन करून चालणार नाही, आपण यानंतर कधीही कुठल्याही व्यसनाच्या आहारी जाणार नाही असं वचन या निमित्ताने आपण सगळ्या पोलीस प्रशासनाला देतोय की आमचं मंडळ, आमचे पदाधिकारी, आमचे सगळे सदस्य या सगळ्या पदार्थांपासून लांब राहतील.
झालं झालं तर वकील बंद आहे ना, नाही तर जळालं असतं.
या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं नलवडे साहेबांना सांगतो की साहेब, रात्री 6ला मुलं झोपली का?
होळी होळी.
काल 3 दिवस सलग कार्यक्रम चालू आहे आणि सलग बराचसा लोड असल्यामुळे थोडीशी आता गर्दी कमी आहे, पण आपण पुन्हा एकदा या कार्यक्रमाचं छान नियोजन करूया. बस बस बस, एवढं.
ए, जाऊ दे.
काय?